जगासह भारतातील फुटबॉल कल्चर युवकांनाही क्रिकेटने भुरळ घातली आहे. याही परिस्थितीत अनेक देशात फुटबॉल हा खेळ प्रसिद्ध असला तरी भारतात शहरी भागात हा खेळ मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळतोय. फुटबॉल प्रेमींचं खेळावरून प्रेम कमी होऊ नये यासाठी विफाचे व्हाईस प्रेसिडेंट आणि फुटबॉल असोसिएशन ठाणेचे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य पावसाळी फुटबॉल स्पर्धेचे आयोजन 17 आणि 18 ऑगस्ट दरम्यान करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 30,333, द्वितीय 22,222 आणि तृतीय 11,111 रुपये, तसेच विजय स्पर्धकांना आकर्षक पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेनेचे कल्याणपूर्व शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या शुभहस्ते पार पडले. फुटबॉल प्रेमींच्या कलागुणांना वाव मिळावा, आपल्या कल्याण नगरीतून जास्तीत जास्त खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धा खेळाव्यात या उद्देशाने कल्याणमध्ये ही भव्य दिव्य फुटबॉल स्पर्धा ठेवण्यात आल्याचे यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितले.
खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, कारण की खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे फुटबॉल असोसिएशन ठाण्याचे अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 2-3 वर्षापासून आपण ह्या कल्याण पूर्वेमध्ये फुटबॉल खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करत होतो. अनेक टीमा आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर खेळायला जात होत्या, त्याचप्रमाणे देशाच्या बाहेरसुद्धा खेळायला जात होत्या. पण काही खेळाडूंनी सांगितलं की आम्हाला आपल्या विभागामध्ये सुद्धा टुर्नामेंट्स व्हायला हव्या, जेणेकरून आपल्या खेळाडूंना वाव मिळेल आणि त्यांच्यामध्ये जे गुण आहेत खेळण्याचे ते त्यांना दाखवण्यात या ठिकाणी दाखवता येईल. त्याच्या अनुषंगाने आपण कल्याण पूर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. या टुर्नामेंटमध्ये नुपूरजी घाडीगावकर आहेत, पृथ्वी आहे, सुलक्षण आहे, रोहन आहे, असे अनेक दिग्गज खेळाडू याच्यामध्ये त्यांनी ज्यांनी अतिशय मेहनत घेतली आहे ह्या आयोजनासाठी, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये आपला खेळाडू उच्च स्तरावरती कसा जाईल याची काळजी आम्ही घेऊ. कारण की आता पूर्वी आपल्या फुटबॉलला जास्त स्कोप मिळत नव्हता, पण आता जागोजागी कल्याण पूर्वेमधल्याच टीमा जवळजवळ 25 टीमा आहेत आणि कल्याण पश्चिम उल्हासनगर पकडून जवळजवळ 100च्या घरामध्ये आहेत. एवढ्या खेळाडूंची भर आपल्या कल्याण उल्हासनगर शहरामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे येणारा काळ आपल्या खेळाडूंसाठी खूप सुनेरा असेल, कारण की अध्यक्षच आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत.